नमस्कार भावांनो, एकदा सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करायचा आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. सगळ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे दाद्यांनो, का तर नोकरी किती महत्त्वाची हे सर्वांना माहिती आहे भावांनो. तुमच्यासाठी एक चांगली गुड न्यूज घेऊन आलो आहे दाद्या. तुम्हाला थंबनेलमध्ये दिसत असेल भावांनो काय गुड न्यूज आहे दाद्या. पहिली गोष्ट दाद्या, अजून कोणी चॅनल वगैरे सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा दाद्या. काय दाद्या, महाराष्ट्र राज्य परिवहन आपलं ST दाद्या, STची भरती यायला लागली आहे दाद्या. ती भरती परमनंट आहे का कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे, सगळी इन डिटेलमध्ये माहिती देतोय दाद्या. बघा, ST महामंडळ भरती दाद्या 2025 जवळपास 17,450 जागा भरणार आहेत. पदे कोणते असणार आहेत दाद्या, पात्रता काय असणार आहे, पगार काय असणार आहे, अभ्यासक्रम काय आहे, पेपर ऑनलाईन आहे का ऑफलाईन आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली जाईल. ठीक आहे भाऊ. त्याच्या अगोदर दाद्या, अजून कोणी दाद्या आपलं SSC GDचं पुस्तक घेतलं नसेल तर लवकरात लवकर SSC GDचं पुस्तक घ्या. ज्याला हे पुस्तक पाहिजे दाद्या त्याने एक काम करायचं आहे दाद्या, हा नंबर आहे माझा 7057968327, बरोबर आहे. या नंबरला 500 रुपये पाठवा. नाव, गाव, तालुका, जिल्हा, पिनकोड आणि मोबाईल नंबर मला व्हॉट्सअपला पाठवा दादा. ठीक आहे भाऊ. त्याच्यानंतर दादा आपलं करंट अफेअरची टेस्ट आहे, PDFचा कोर्स आहे दादा. अजून कोणी करंट अफेअरचा PDFचा कोर्स घेतला नसेल तर लवकरात लवकर घ्या. ज्याला बाबा करंट अफेअरचा PDF course पाहिजे त्यांनी Gaikwad academy app install करा आणि माझ्या नंबरला 199 रुपये पाठवा दादा. त्याच्यानंतर दादा आपली धिंगाणा बॅच आहे. या धिंगाणा बॅचमध्ये सर्व एक्झाम क्लिअर होतात दादा. याच्यामध्ये गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, GK, Marathi, computer, static GK सर्व आहे दादा. आपलं ॲप इन्स्टॉल करा. ज्याला बॅच पाहिजे लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग आहे, किती पण वेळा बॅच बघा. ज्याला पाहिजे त्याने 399 माझ्या नंबरला पाठवा आणि स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवा. आता पहिली गोष्ट दादा, ही सगळ्यांना व्यवस्थित दिसत असेल दादा. हां, फॉर्म कधीपासून भरायला चालू होणार आहे सर्व सांगतोय दादा. जरा थोडंसं लक्ष देऊन ऐका दादा, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. बघा, MSRTC भरती 2025 ST महामंडळ मेगा भरती दाद्या, मेगा भरती तब्बल 17,450 जागांसाठी भरती दाद्या. किती? 17,450 जागांसाठी भरती दादा. त्याच्यामध्ये चालक आहे, हा चालक, वाहक, परत नंतर सहाय्यक पद आहे दादा, ते भरती भरले जाणार आहेत. इथं काय लिहिले, MSRTC recruitment 2025 ST महामंडळ दादा, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळात लवकरच नवीन बस दाखल होणार आहेत. बाबांनी बस घेतलं ते एक बरं केलं, हा, नाहीतर आपण जेव्हा STनं जातो ना दाद्या, ती काचा तुटलेली असते त्या, एक सीट तिकडंच असते दाद्या, ती गिअरच वेगळं पडते दाद्या, त्या ड्रायव्हरचा सीटच बाद असते, हे सगळ्याला माहिती आहे दाद्या. हा, तुम्ही एक चांगलं काम केलं महामंडळानं.
नवीन बस घेतल्यात दाद्या. आणि दुसरी गोष्ट, त्यामुळे मनुष्यबळ वाढीसाठी कंत्राटी पद्धतीने भरती होणार आहे. ही वाक्य लय महत्त्वाचं आहे. काय दादा? कंत्राटी म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जॉब आहे. म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट 3 वर्षाचा असेल किंवा 5 वर्षाचा असेल, मी हळूहळू पुढे सांगतोय दादा. बघा, एकूण 17,450 चालक आणि सहाय्यकची भरती केली जाणार आहे. यासाठी 2 ऑक्टोबरपासून ऑनलाईन फॉर्म सुरू होणार आहेत. 2 ऑक्टोबरपासून म्हणलेत. हां, आता याच्या पुढं बघा, त्याच्यानंतर आहे दादा, ही कोण आहेत दादा? प्रताप सरनाईक दादा, बरोबर आहे. ह्यांचं हे ट्विटर आहे दादा. ट्विटरवर त्यांनी काय केलेलं आहे दादा, माहिती दिलेली आहेत. भविष्यात येणाऱ्या 8,000 नवीन बसेस, 8,000 नवीन बस भावाने आणलेत दाद्या. कसं आहे, नाद करते काय म्हणून ST महामंडळाचा? हा, 8,000 बसेस आणलेत दाद्या. मग ह्यांना तुम्ही बसेस नवीन आणता रे, पण जरा जुन्या झालेल्या ते तर बदला की. हा, लोकांसाठी तुम्ही वाहनचा परवाना असतो दाद्या, 10 वर्षानंतर गाडी वापरू नका, 15 वर्ष वापरू नका. ST महामंडळ पण वापरा जरा. हा, त्या STच्या ST बघितल्यावर लगा कसं तर वाटतं राव. हा, कशाला घेरच नाही, गाडीत चालवत नाही, ते आरसच काचाच फुटले त्या दाद्या, पिच्चिक दिवशी कोण तर थुकतंय दाद्या. मध्ये शिवशाही आणली दाद्या, एवढी ब्रँडेड गाडी होती, खिळखिळा करून टाकलाय हो. जरा मेंटेनन्स पण ठेवा राव. सर्वसामान्य लोकांचं पैसे आहेत दाद्या, गाड्या आणल्या सगळं आलं, पण मेंटेनन्स कोण करताय? हा, पिच्चिक दिवशी थुकल्याला हाईच त्यात. हा, बंद करा हो. बघा, 8,000 नवीन बसेससाठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता आहे. मनुष्यबळ लागणारच आहे आणि त्यातल्या त्यात भरती काढले कंत्राटी, ही तुमची मनुष्यबळ आहे का? का परमनंट काढायला काय त्रास होतोय काय? किती दिवस कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काढता? हा, पोरानं 3 वर्ष काय पोराचा वापर करायचा आणि सोडून द्यायचं आहे का? जर पोरगं बाबा आता लागलं, 1 वर्षात 2 वर्षात त्याचं लग्न जमलं, ST बाबा जॉबला आहे म्हणून, आणि परत 3 वर्षाचा तुमचा करार संपला तर परत काय करायचं? गोट्या खेळत बसायचं का त्यानं? हे सरकार फसवायचं बंद करावं तुम्ही. हा, भरती काढते चांगलं, तुम्ही 5,000 पदं काढा, पण परमनंट काढा ना. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काढून काय भेटणार? हा, आणि वरनं म्हणायचं मनुष्यबळ लागणार आहे, हे बरोबर नाही हो. बघा, कंत्राटी पद्धतीने 17,450 चालक व सहाय्यक पदासाठी भरती राबवण्यात येणार असून येत्या 2 ऑक्टोबर त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल. 2 ऑक्टोबरपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे, याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. हा, दुसरी महत्त्वाची गोष्ट दादा, हा इथं तर कॅप्शन तर लय भारी देते दाद्या. हजारो तरुणांसाठी दाद्या मोठी संधी निर्माण झाली आहे. हजारो नाही, लाखो तरुण आहेत ज्यांना वयानं मोठं झाले दाद्या, पण त्यांना नोकऱ्या नाही त्या. आणि हे सरकार कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जॉब करते दाद्या. आणि वरनं म्हणायचं आम्ही किती मोठ्या भरत्या केल्या. मग तुमच्या पाहुण्या रावळ्यातलं कोण आहे काय दाद्या एखादा ड्रायव्हर बिवर? होय राजकारण्यानो, हा आमदार खासदारचं पोरगं कधी STचा ड्रायव्हर झालेलं बघितलंय? हा, 3 वर्ष त्याला पण नोकरी करायला लावले आणि सोडून दिले. हा, फसवा फसवीच्या गोष्टी करत जाऊ नका हो.
लोकांना सगळ्या गोष्टी समजतात, कॉन्ट्रॅक्ट बेसिस काय, परमनंट काय, हा 3 वर्ष जॉब करून पुढं पोरांना करायचं काय, याचं उत्तर पण सरकारनं द्यावं. ते अग्निवीर भरती काढली, 5 वर्ष नोकरी करायचं, 5 वर्षानंतर काय करायचं? म्हणजे सरकारचं मत काय, तुम्ही जोपर्यंत तरुण आहे तुम्ही तुमचा वापर करून घेतो आणि 5 वर्ष झाल्यानंतर फट्ट्यासारखं कोलतो. हीच आहे तुमचा अग्निवीर आणि ही पण भरती सुद्धा. हा, इथं काय गंडवा गंडवीच्या गोष्टी नाहीत हो दाद्या. पोरांनी पण सांगतोय तुम्ही प्रॉपर पहिली गोष्ट दादा, 3 वर्ष जरी तुम्ही बाबा इथं भरती झाला ना दाद्या, एक नियोजन करा बाबा, हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचा जॉब आहे, हा पुढं परमनंट कराय असे बाबा 3 वर्षानंतर आम्ही पुढं परमनंट करू असं तर बोला ना. डायरेक्ट कंत्राटी पद्धत म्हणल्यानंतर बस. हा, आजकाल आता देव जाणे बाबा काय चालू आहे. बघा, महामंडळात सध्या चालक आणि वाहकाची मोठी कमतरता आहे, त्यामुळे सध्या कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त भार पडत आहे. होय, मग रिटायर झालेल्या माणसाला कशाला बोलवून घेताय ज्याचं वय 60 झाले? हा, अतिरिक्त भार आहे तर का नवीन पोरं नाही ती काय तिथं 25वाली चालत नाही ती का? त्यांना शिकल्यावर काय कमी होतंय का? जे रिटायर झाली ती त्यांनाच परत आणले आणि वर्णमानाचा अतिरिक्त भार आहे म्हणून त्यांना आणले, आणि पोराने म्हातारी कामं करणार आणि पोराने काही इथं मटका बिटका चालू करू दे का? बरं भावांनो. हा, नंतर बघा, याच पार्श्वभूमीवर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. महामंडळात कंत्राटी म्हणलेच बघ, कंत्राटी. तुम्हाला कुठेही यूट्यूबवर दादा स्पेसिफिक उल्लेख केलाय का नाही विचार करा. तुम्हाला वाटत असेल ही परमनंट आहे, ही कंत्राटी बेसिस आहे. ठीक आहे बाबांनो, ओके. आता पुढं त्यांचा ऑफिशियल GR आला 2 ऑक्टोबर आहे, म्हणजे 1 ऑक्टोबरला ऑफिशियल गोष्टी येतील दाद्या, त्याच्यामध्ये पुढं काय बोललंय का ते बघावं लागेल आपल्याला. ठीक आहे दाद्या. आता पहिली गोष्ट दाद्या, याच्यासाठी जी वयोमर्यादा वगैरे आहे ना दाद्या, एक वयोमर्यादा एक इन मागच्या भरतीच्या हिशोबाने सांगतोय दाद्या. ओपनसाठी दाद्या असेल 24 ते 38 दाद्या. काय दाद्या, 24 ते 38, म्हणजे 38च्या पुढं चालणार नाही ओपन. मग बाकीचं मागासवर्गीयांसाठी 5 वर्ष असणारच आहे दादा, काय प्रॉब्लेम नाही. आता दुसरी गोष्ट, ड्रायव्हर असू दे किंवा कंडक्टर असू दे, त्यांना बॅच बिल्ला लागणारच आहे, बरोबर आहे. ते दोघांना कंपल्सरीच असणार आहे दादा बॅच बिल्ला. ओके बाबांनो. आणि हा जो व्हॅकन्सी आहे ना दादा, ही 3 वर्षाच्या करारावर आहे. हा 3 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे, पहिल्यांदा हे समजून घ्या. हा, आणि दुसरी गोष्ट, त्याचा जो पेपर आहे ना दादा, हा ऑनलाईन पेपर आहे. एकदा ऑफिशियल आले की मी सर्व सांगेल, पण तात्पुरतं एक तुम्हाला आयडिया देऊन ठेवतो. जसा मागचा पेपर झाला होता दादा, एकदम पेपर काय नाही, पेपर खूप सोपा असतो दादा, काय प्रॉब्लेम नाही. ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये ते काय म्हणतात की बाबा 3 वर्षानंतर पुढं आम्ही कंटिन्यू करू, काय म्हणतात का नाही ते बघू ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये दादा. आता पेपर पॅटर्न, पहिली गोष्ट दादा, पेपर ऑनलाईन आहे.
याची सगळ्यांनी नोंद घ्यायची दादा. हा ऑफलाईन पेपर नाही, ऑनलाईन पेपर. पहिली गोष्ट कळते सगळ्यांना. याच्यामध्ये काय दादा, मराठी आहे, मराठीचे 25 प्रश्न 25 मार्काला. नंतर GK GS 25 प्रश्न 25 मार्काला, बरोबर आहे. त्याच्यानंतर दादा गणित बुद्धिमत्ता, अंकगणित म्हणतो दादा, गणित व बुद्धिमत्ता 25 प्रश्न 25 मार्काला आणि इंग्लिश 25 प्रश्न 25 मार्काला, बरोबर आहे. टोटल झाले 100 प्रश्न, मार्क झाली 100. आणि ह्याच्यासाठी टायमिंग आहे दादा 90 मिनिटाचं टायमिंग. किती मिनिटाचं? 90 मिनिटाचं. पण चालक वाहक ह्या दोन पदाला कंपल्सरी बॅच बिल्ला लागतो. पहिल्यांदा ह्याची सगळ्यांनी नोंद घ्यायची. आणि दुसरी गोष्ट दादा, ज्याचा बाबा ह्याच्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय दादा, की एखाद्याला जर रात आंधळेपणा असेल, रात आंधळेपणा वगैरे चालत नाही दादा, का तर गाडी असते संध्याकाळी सकाळी, बाबा संध्याकाळचा कोणाला काय प्रॉब्लेम असेल तुम्ही याला फॉर्म भरू शकत नाही, बरोबर आहे. तर रात आंधळेपणा असला एखाद्याला काय प्रॉब्लेम, पुढचं दिसायचंच बंद झाल्यावर काय करणार आहे, मागं 60-70 जीव असंच जातेल. त्यामुळं रात आंधळेपणा ज्याला आहे, ज्याला दिसत नाही लांबचं, त्यांना बाबा नंतर तुमचं मेडिकलमधनं बाहेर काढतील. ही क्लिअर कट सांगतोय तुम्हाला, ठीक आहे. त्यामुळं रात आंधळेपणा ज्याचा आहे त्याला फॉर्म भरता येणार नाही. जरी तुम्ही फॉर्म भरला, एक्झाम क्वालिफाय झालं, सगळं झालं, तर मेडिकलमध्ये तुम्हाला बाहेर काढलं जाईल. ही त्यांनी ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये सांगणारच आहेत दादा. पुरुषांसाठी उंची असणार दादा 160 सेंटीमीटर, महिलांसाठी दादा 160पासून पुढं पुरुषांसाठी, महिलांसाठी 153 सेंटीमीटरपासून पुढं असणार आहे दादा. हे सर्वांना क्लिअर माहीत असावं. जेव्हा एकदा ऑफिशियल नोटिफिकेशन आलं परत एकदा याच्यावर व्हिडिओ बनवेल. ही जी कंत्राटी आहे दादा पुढं बाबा 3 वर्षानंतर आम्ही कंटिन्यू करेल असं काय बोलतात का, ते नोटिफिकेशनमध्ये सर्व गोष्टी मी सांगेल जेव्हा नोटिफिकेशन आले तेव्हा. आणि फॉर्म भरायची तारीख लक्षात ठेवा, 2 ऑक्टोबरपासून आहे, ठीक आहे दादा. हां, आणि 3 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट असणार आहे, पहिली गोष्ट समजून घ्या, ठीक आहे बाबांनो. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, ही माहिती सर्वांना कळवा, ठीक आहे भाऊ. धन्यवाद, भेटूया आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये.